यंदा सर्वत्र गणेशोत्सव साधेपणाने साजरा होत असला तरी घरोघरी मात्र बाप्पा दिमाखात विराजमान झाले आहेत. अनेकांनी फुलांची आरास, निसर्ग संवर्धन, विविध काल्पनिक देखावे घरात तयार केले आहेत. पुणे शहरातही सोसायटी आणि घरांमध्ये गणरायाच्या भोवताली केलेली आरास लक्षवेधी ठरत आहे. अशाच एका पुण्यातील कात्रज भागातील गुजरवाडीत राहणाऱ्या पाटील कुटुंबियांनी निसर्गाचे संवर्धन करा हा देखावा सादर केला आहे. कोरोना काळात ऑक्सिजन अभावी अनेकांना प्राण गमवावे लागले. यामुळेच ऑक्सिजनचं जीवनात महत्त्व किती आहे हे समजून आलं. याच धर्तीवर झाडे, नदी, पर्वत, तलाव, पशुपक्षी, पारंपरिक खेळ अशा प्रकारे घरातील टाकाऊ गोष्टींपासून निसर्गाच्या सानिध्यात विराजमान गणपती बाप्पा सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो.
हो वार्ता विघ्नाची,
मुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो.
हो उटी शेंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
हे डेकोरेशन आम्ही म्हणजे एक निसर्ग देखावा दाखवला आहे. त्यात आम्ही म्हणजे घरातून कमी खर्च करता सगळं यूज केलेलं आहे. इथे ते वरती पेपर्स, न्यूजपेपर यूज केले आहेत, रद्दी पेपर यूज केले आहेत, उलन यूज केलं आहे आणि असं आम्ही कमी खर्चात बनवलेलं आहे. त्याला बनवायला आम्हाला सात आठ दिवस लागले. आम्ही रात्री एक दोन दोन वाजेपर्यंत जागून ते कंप्लीट केलं आहे. बाप्पांना एवढंच मागणं आहे की सगळ्यांना सुखी ठेवा आणि हा जो आपल्यावर आजार आलाय कोरोना तो लवकर घालवा.
दरवर्षी खूप खर्च होतो, खूप खर्च होतो गणपतीच्या डेकोरेशनला किंवा मागच्या वर्षीचं साहित्य आपण वापरत नाही पुन्हा एक पुन्हा गणपतीसाठी. पण असं न करता जे आपण जे आपण बॉक्स वगैरे घरातले बॉक्स पडतात किंवा नारळाचे नारळाचे पोतरे पडतात, असे वेगवेगळे कचरा पडतो किंवा जुने स्वेटरचे उलन वगैरे असतात, याच्या सगळे याच्या सगळ्याची सगळ्यांचे मिळून आम्ही एक डेकोरेशन सुंदरपणे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपण बघू शकता की आम्ही थोडंफार जरी सुंदर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पेपरचे गोळे होते आमच्याकडे, रद्दी पेपर होते, त्याचे आम्ही गोळे करून गोळे करून मग हे डोंगर वगैरे बनवले, मागचं बॅकग्राऊंड बनवलं आणि थोडंफार तरी सुंदर करून आमची गणपती बाप्पाला एकच मागणी आहे की देशावरचा हा आजार लवकर लवकर टळो आणि सर्व सर्व पुन्हा एकदा सुखात आनंदात नांदावं.
Vaishali PATIL यावेळेस म्हणाल्या, आम्ही दरवर्षी नवनवीन कल्पना आणत घरातील टाकाऊ वस्तूंपासून देखावे तयार करत असतो. कोरोनाचं गांभीर्य लक्षात घेता ऑक्सिजनची गरज यासाठी निसर्गाचे संवर्धन करणे किती गरजेचे आहे, या संकल्पनेवर आधारित घरातील लहानांनी अगदी उत्साहाने देखावा तयार केला.
माझ्या घरात आज गणपती हे गेली एकावन्न वर्षापासून बसत आहे. माझ्या सासूबाईंनी ही प्रथा के पूर्ण केलेली आहे आणि तिच्या तिथून पुढे मी प्रथा चालवत आहे आणि माझी मुलं पण ते खूप आनंदाने सगळं काही कामं करतात. दरवर्षी माझे मुलं वेगवेगळ्या प्र प्रकारे थीम तयार करतात की ह्या वर्षी त्यांनी निसर्गाला निसर्गाची सुरक्षा करा, कारण त्यामुळे ओटूची जी काही कमी आहे ती कमतरता भरून निघते, असं त्याच्या पाठीमागून संदेश दिलेला आहे. करोना काळामध्ये जे काही लोक आज खूप वाईट परिस्थितीमधून जात आहेत, बऱ्याच लोकांचे रोजगार बंद झालेले आहेत, बऱ्याच लोकांना बरेच फॅमिली अलिप्त झालेली आहे, बरेच फॅमिलीमधून पाच पाच सहा सहा लोक गेलेले आहेत. आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पा दरवर्षी आपण खूप चांगल्या प्रकारे साजरा करतो. मंडळं खूप मोठे मोठे असतात, ढोल ताशे वाजतात, सगळं वाजतात, पण गेली दोन तीन वर्षापासून ढोल ताशांचा आवाजसुद्धा आपल्याला मिळत नाहीये. आणि असं न होता मला असं वाटतं की सगळ्यांनी सुरक्षित राहावं, सोशल डिस्टन्स पाळावे आणि करोना काळामध्ये शक्यता जर काहीच काम नसेल तर घरी बसा, काम असेल तरच जावा, गर्दीच्या ठिकाणी टाळा आणि करोनापासून मुक्त व्हा.
आम्ही हे डेकोरेशन करण्यासाठी सात आठ दिवस लागले आम्हाला. आम्ही रात्री दोन ते एक वाजेपर्यंत जागलो आणि आम्ही याच्यासाठी हे काड्या, हे वुलन आणि हे पेपरचे गोळे घेतलेले आहेत आणि हे टिकाऊ बनवलेले आहे टाकाऊपासून. आणि हे सगळे आम्ही प्राणी बनवलेले आहेत, निसर्ग हे दिलेले आहे त्यांना. आम्ही हे गणपतीचं बनवलंय, इथे हे घर बनवलंय, हे प्राणी पेपरवरती ड्रॉइंग करून त्यांना कापून बनवलंय. हे डोंगर बनवले, त्यांच्यामध्ये पेपरचे बॉल आहेत.
थोडं वरती काय ते झेंडा हातात घेतलेला ते काय आहे?
वरती हे झेंडा लावला आहे, नंतर हे बॅकग्राऊंड दिलंय याचं सूर्य सूर्याचं बॅकग्राऊंड. आणि आम्ही इकडे एक गुफा बनवली आहे, त्यात गणपती आहे आणि वेल आहेत.
की तुम्ही झाडे लावा, ज्याच्याने आपलं ऑक्सिजनचे आपल्याला हे पुरवठा चांगला भेटेल आणि मग तुम्ही झाडे लावा, झाडे जगवा, हेच आमचा संदेश आहे.
झाडे जगवा.
करून दाखवलं आहे की निसर्गाची सुरक्षा करावी आणि झाडे लावावे आणि झाडे जगवावे.
असंच गुफा बनवली आहे, गुफामध्ये गणपती वगैरे ठेवले, ब्रिज बनवला आहे, तलाव बनवला आहे, प्राणी बनवले. रात्री कमीत कमी तीन चार दिवस लागले ते सगळं बनवण्यासाठी. हे डोंगरावर न्यूजपेपर आपले घरी असतात त्याच्याने बनवलेले आहेत. हे पी व्ही सी पाईप लावलेला आहे याच्यामध्ये, हा आपला पाट आहे. हे अशा प्रकारे आम्ही सगळे वस्तू टाकाऊ वस्तू असून टिकाऊ वस्तू बनवलेल्या आहे. कमीत कमी पाच सहा दिवस लागले आम्हाला, रोज दोन दोन वाजेपर्यंत हळूहळू घराचे कामं सगळे ते चालू असताना हे कामं केलेले आहेत. हे झाड बनव, हे तारा घराच्या आजूबाजूला भेटून जातात, त्याच्याने झाडं बनवलेली. हे लोकर आहे, स्वेटर वगैरे जे फाटलेले असतील त्याचे कापलेत. परंतु तसं थंडच आहे, कुठेच गणपती नाही काय नाही पुण्यामध्ये, तरी आपण करतो आहे. पन्नास वर्ष झाले आपल्या घरी बसताय गणपती.